महाराष्ट्र शासनाच्या विरोधात रोहिणी खडसे यांचे मुक्ताईनगर तहसील कार्यालयाच्या समोर लाक्षणिक उपोषण. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांनी शेतकऱ्यांच्या मागणींसह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आज मुक्ताईनगर येथील तहसील कार्यालयाच्या समोर लाक्षणिक उपोषण सुरू केलं आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्या महाराष्ट्र सरकारसमोर विधानसभेत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी मांडल्या होत्या, परंतु त्या मागण्यांना सरकारने केराची टोपली दाखवली आहे. म्हणून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिलांनी प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे या पदाधिकारी व शेतकऱ्यांसहित आज मुक्ताईनगर येथील तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करीत आहेत.
बदलापूरच्या कालच्या घटनेमध्ये अनेक वाचाळवीरांनी नको ते स्टेटमेंट करण्याचं काम केलेलं आहे. एक भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी देखील वक्तव्य केले, त्याचबरोबर हे महापौर, माजी महापौर यांनी देखील वक्तव्य केलेले. याच्यावरून काय म्हण आपण म्हणतो ना, जसे मालक तशी त्यांची प्रजा किंवा जसा राजा तशी प्रजा. शेवटी त्यांच्या नेत्यांचे संस्कार हे त्यांच्यामध्ये येणारच. आज महाराष्ट्रामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये जो अपप्रचार आणि जे त्यांनी वाक्य वापरलेलं आहे ते नक्कीच निषेधार्ह आहे आणि या असल्या लोकांवरती कारवाई करणं सरकारचं काम आहे. माझी हीही मागणी आहे की तुम्ही एका लहान चिमुकल्यांवरती जेव्हा अत्याचार केला जातोय, त्यांचे पालक जेव्हा पोलीस स्टेशनपर्यंत जातात आणि पोलीस स्टेशनमध्ये बारा तास फक्त गुन्हा नोंद करायसाठी जर अशा अत्याचाराच्या घटनेमध्ये अशा सेन्सिटिव्ह विषयामध्ये पोलीस यंत्रणा लावत असेल, असा वेळ जर बारा तासासारखा उशीर करत असेल तर या पोलीस यंत्रणेवरती कुणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही. त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांनी ही जबाबदारी घ्यावी आणि त्या चिमुकल्यांच्या वरती झालेल्या अत्याचाराची सर्वस्वी जबाबदारी त्यांची आहे, कारण त्यांच्या पोलीस यंत्रणेने देखील त्यांना साथ दिली नाही. त्याच्यामुळे राजीनामा द्यावा ही आमची सगळ्यांची मागणी आहे. शेवटी आज ज्यांच्या मुली आहेत, उद्या तुमच्या माझ्यासारख्यांच्या अनेकांच्या मुली आहेत आणि आपल्याला प्रत्येकाला चिंता वाटते की आमच्या मुलींचं भविष्य काय, आमच्या मुलींना सेफ्टी आहे की नाही, आमच्या मुलींना जर आम्ही बाहेर पाठवणार असो तर आज प्रत्येकाला भीतीच्या वातावरणामध्ये जगावं लागणार आहे.